मित्र हो, आपण 2024 महाराष्ट्र विधानसभा इलेक्शन दौरा करतो. या दौऱ्यानिमित्त आपण वेगवेगळ्या मतदारसंघात जातोय, त्या मतदारसंघातला आढावा घेतोय, तिथं काय परिस्थिती हे सुद्धा पाहतोय आपण. आज आपण सांगोला विधानसभा मतदारसंघात आहोत. या मतदारसंघामध्ये प्रदीर्घ काळ ज्यांनी नेतृत्व केलं ते गणपतराव देशमुख साहेब, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब. त्यांच्यानंतर मित्रांनो इथं काय डोंगर काय झाडी असा डायलॉग गाजलेले शहाजी बापू पाटील सध्याचे विद्यमान आमदार आहेत. मतदारसंघातली स्थिती आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत या मतदारसंघातले जुने जाणते कार्यकर्ते आहेत. नमस्कार, तुमचं नाव काय म्हणला?
माझं नाव विशाल सलगर.
बरं, काय परिस्थिती आहे मतदारसंघात सध्या?
मतदारसंघात परिस्थिती तशी टफ आहे, इलेक्शन टफ आहे, परंतु बाबासाहेब देशमुख यांना चान्सेस जास्त आहेत.
बर बर. चान्स कुठल्या मुद्द्यांमुळे त्यांना चान्सेस जास्त आहेत?
मुद्दे म्हणाल तर आता जो मूळ प्रश्न आहे सांगोला तालुक्याचा पाण्याचा प्रश्न, हा पाण्याचा प्रश्न जर विचारात घेतला तरी आता विरोधक जरी म्हणत असले की 95 साली योजना आली किंवा ह्या गोष्टी आम्ही पाणी आणलं, ह्या गोष्टी जरी म्हणत असले तरी एक गोष्ट नक्की आहे की गणपतराव देशमुख 62 साली पहिल्यांदा आमदार झाले.
बर बर. बर.
आमदार व्हायच्या आधी काही वर्ष त्यांनी ह्या दुष्काळाचं निर्मूलन करण्यासाठी पाणी परिषदेचं आयोजन केलं आणि त्याच्या अध्यक्षपद भूषवलं क्रांतिसिंह नाना पाटील यांनी.
फार जुनी गोष्ट आणि संदर्भ आहे.
हां, खूप खूप जुनी गोष्ट आहे.
बर बर.
आता एक साधा प्रश्न आहे आमच्यासारख्या सामान्य लोकांना की 62 साली किंवा 60 साली जर पाणी परिषद घेत असतील सांगोला तालुक्याचा दुष्काळ हटवण्यासाठी, तर आत्ता जे विरोधक आहेत गणपतराव देशमुखांचे SK शेतकरी कामगार पक्षाचे जे विरोधक आहेत ते जे म्हणतात की पाणी आम्ही आणलं, तर त्यावेळी त्यांचा जन्म होता का?
हम्म. हम्म हम्म हम्म. हां. बर
एक साधा सर्वसामान्य लोकांना हा प्रश्न पडतो.
बर बर
बरं, त्यावेळी गणपतराव देशमुख हे सातत्याने विरोधी पक्षात, फक्त 2 वेळा त्यांना मंत्रिपद मिळालं, सत्तेमध्ये फक्त 2 वेळा होते.
बर. कोणत्या विभागाचे मंत्री होते ते?
ते एकदा होते रोजगार हमी योजना मंत्री आणि एकदा होते पणन व गृहमंत्री.
बर बर, सरकारमधलं. हां.
हां, तर त्यावेळेपासून लढा दिला त्यांनी आणि हे पाणी 95 साली भाजप आणि युतीचं सरकार आलं शिवसेनेचं, त्यावेळी ही योजना मंजूर झाली टेंभूची.
बर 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 बर.
आणि आज सुद्धा नितीन गडकरी साहेब भाजपचे, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मुलाखती आहेत की गणपतराव देशमुखांचं हे कार्य आहे.
हां हां.
अगदी आज बाबासाहेब असतील किंवा अनिकेत भाई असतील, ही जी दोन आहेत उमेदवार म्हणा किंवा ते भाऊभाऊ, तर यांचं अजूनही मत असं आहे, यांनाही फोडायचा बराच प्रयत्न केला विरोधकांनी, पण हे फुटले नाही. त्यांनी सांगितलं आम्ही राजकारण सोडू, पण आमच्या आजोबांनी जी देण दिली आहे ते आम्ही सोडणार नाही, आम्ही शेतकरी कामगार पक्षाबरोबर राहू.
राहा.
हो.
येस. मित्रांनो, हे होतं स्थानिक जुन्या जाणत्या काही कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मत. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी द हायवेला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.